रोडवर जाणाऱ्या वाहनचालकाच्या डोळ्यात मिरची टाकून शस्त्राचा धाक दाखवून जबरी चोरी करणारी अटळ दरोडेखोरांची टोळी जेरबंद. स्थानिक गुन्हे शाखेची बीड यांची उल्लेखनीय कामगिरी. बीड जिल्ह्यात रस्त्याहून जाणाऱ्या वाहनचालकाच्या डोळ्यात मिरची चटणी टाकून चाकूचा धाक दाखवत जबरी चोरी करणाऱ्या पथकाने शिताफीने जेरबंद केले आहे. या कारवाईनंतर जिल्ह्यातील नागरिकांमध्ये दिलासा तर गुन्हे शाखेच्या कामगिरीचे सर्वत्र कौतुक होत आहे. परळी शहरातील अरुणोदय मार्केट येथील बॉस फिटनेसमध्ये व्यायाम करून धारावती तांड्याकडे मोटरसायकलवर जात असताना एक तरुण काळारात्री देवी मंदिर परिसरात पोहोचला, तेव्हा पल्सर मोटरसायकलवर आलेल्या दोन इसमांनी त्याला अडवले. त्यानंतर स्कूटीवरून आणखीन दोघे आले. सदर टोळीने फिर्यादीच्या डोळ्यात मिरचीची पूड टाकली, चाकूचा धाक दाखवला आणि त्यांच्याकडील सोन्याची चेन व दोन अंगठ्या जबरीने हिसकावून घेतले. या प्रकरणी परळी ग्रामीण पोलीस स्टेशनला 507/2025 नुसार गुन्हा दाखल झाला. बीड जिल्ह्यात वाढत असलेल्या रस्त्यावरच्या जबरी चोरीच्या गुन्ह्याची गंभीर दखल घेत पोलीस अधीक्षक नवनीत काँवत यांनी स्थानिक गुन्हे शाखेला विशेष तपासाचे आदेश दिले. इंटेलिजन्स पोलीस निरीक्षक शिवाजी बंटेवाड हे सध्या पूर्णपणे ॲक्शन मोडमध्ये असून त्यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्ह्याची गुंडगिरी संपवण्याची मोहीम वेगाने सुरू आहे. तपासादरम्यान पोलीस उपनिरीक्षक सुशांत सुतळे यांना गुप्त बातमीदाराकडून माहिती मिळाली की चोरी करणारी टोळी परळी परिसरात फिरत आहे. त्यानंतर पथकाने तात्काळ छापा टाकून चौघा आरोपींना ताब्यात घेतले. जेरबंद आरोपीची नावे: पंकज तुकाराम उगलमुगले, वय 25, राहणार पाडळी; वैभव राम बिडगर, वय 20, राहणार दाऊदपूर; श्यामसुंदर बालासाहेब फड, वय 20, राहणार मरळवाडी; आदित्य सुरेश उपाडे, वय 20, राहणार सिद्धार्थनगर, परळी. चौकशी दरम्यान आरोपींनी गुन्ह्याची कबुली दिली असून जप्त मुद्देमाल 1,58,000, सोन्याची चेन, सोन्याच्या दोन अंगठ्या, पल्सर मोटरसायकल, स्कूटी, कोयता, एकूण मुद्देमाल 1,58,000. कारवाईत सहभागी अधिकारी व पथक: नवनीत काँवत, पोलीस अधीक्षक बीड; चेतना तिडके, अप्पर पोलीस अधीक्षक अंबाजोगाई; शिवाजी बंटेवाड, पोलीस निरीक्षक, स्थानिक गुन्हे शाखा बीड. कारवाई करणारे पथक: पोलीस उपनिरीक्षक सुशांत सुतळे, हवालदार मारुती कांबळे, रामचंद्र केकान, विष्णू सानप, गोविंद भट, अंमलदार सचिन आंधळे, चालक अतुल हराळे. नागरिकांचा विश्वास वाढणारी ॲक्शन. स्थानिक गुन्हे शाखेच्या या धडाकेबाज कारवाईमुळे बीड जिल्ह्यात वाढत असलेला भीतीचा माहोल कमी झाला असून नागरिकांमध्ये पोलीस खात्यावरील विश्वास अधिक दृढ झाला आहे.